काल बारा वाजेपर्यंत जवळपास दोनशे क्विंटल मक्का वावरात पडेल आहे. ते पुरं त्याच्या खालून पाणी गेलं, त्यात हे पाणी तुंबलेलं आहे. रातभर बी पाणी चालू चालू आहे. त्याच्या पुढं काय करा म्हणून डोकं चालत नाही, बाहेर काढायला वाहन बी निघत नाही. ते डोकं जोडायचा टाईम येईल आता. आता दुसरा विलाजच नाही काही.
पाऊस क- किती वाजता आला?
बारा वाजेपर्यंत चाली कालच्या, तर रात्री बी सारा पाणी चालू होता. तर आता सक आता सकाळी पाणी उघडलं म्हणून आम्ही बाहेर आलो, बाहेर आलो.
पुऱ्या वावरातली मका
ते इथं गेले डोक बलते डोकेदुखी झाली. त्याच्या पुढं काहीच नाही करता येऊ राहिलं. ते आता ते वावरतच सडणार आहे.
याचा प्रचंड असा वास पण सुटला.
आतून बाहेर काढता बी येत नाही, ती काहीच नाही करता येणार.
एकंदरीत किती किती एकर मका होती?
ती मक्का जवळपास आम्ही आठ आठ लाखात वावर ठोकड्याने करेल. पुरं ती काढून आणि इथं आणून टाकली. ती ओलीच मक्का, त्याच्यात खालीहून पाणी गेलं. त्याच्या पुढं काहीच काढता येत नाही. आता वावराच्या बाहेर बी काढता येत नाही ते. त्याच्या खाली पाणी तुंबेले सगळं, सगळं पाणीच आहे आता.
बर, अं, खर्च किती आलता?
खर्च आता ते दोनशे क्विंटल आता ते किती आला म्हणजे त्याचे काय शंभर बॅग खताची व्हायले, औषध मोडणं सोंगणं, ते आता ते खताचा विचारच नाही. आता ते मुद्दल बी हातात येत नाही, तर खर्च निघणं कसं झाला.
मका पुरी भिजली का?
पुरी पाण्याखाली हे पुरी तपलं तर हेच पडेल.